नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, घरात या ठिकाणी ठेवा मीठ, गरिबी कायमची नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात या ठिकाणी ठेवा मीठ, गरीब कायमची दूर होईल. घरगुती भांडणे, वादविवाद सर्व संपतील. साडेसातीचा अंत होईल. पैसे मोजून तुम्ही कंटाळाल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मनुष्य जीवनाच्या प्रत्येक गोष्टीत संतुलन असणे हा महत्त्वाचे आहे. आपण मिठापासून शिकले पाहिजे. हो मित्रांनो, मिठापासून आपण संतुलित जीवनाचा धडा घेऊन मित्रांनो, जसं आपल्याला खाण्यामध्ये मिठाचे काय महत्त्व आहे हे आपण सर्व चांगल्या पद्धतीने जाणतो व हेही आपल्याला माहीत आहे की खाण्यामध्ये योग्य प्रमाणातच मीठ घातले गेले पाहिजे, तरच जीवनाचा आणि खाण्याचा स्वाद वाढतो. खाण्यात जरुरीपेक्षा जास्त मीठ हे जीवनाची चव बिघडवते. त्याचबरोबर स्वास्थ्याच्या दृष्टीने पण मीठ जास्त हानिकारक आहे. मित्रांनो, तसेच आपल्या जीवनातही काही महत्त्वपूर्ण वस्तूंची कमतरता आणि अधिकता कोणतेही सुख आपल्या जीवनात आणू शकत नाही, परंतु दोन्ही एक प्रकारचे हानिकारक असतात. जर विज्ञानाची गोष्ट सांगायला म्हटलं तर मिठाचे योग्य प्रमाण आपल्या शरीराच्या प्रत्येक कार्यासाठी आवश्यक आहे. आपल्या मेंदूच्या स्वास्थ्यासाठी मीठ अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाचे साधारण महत्त्व सांगितले गेले आहे. मीठ आपल्या खाण्यामध्ये स्वाद वाढवण्याचे काम करतेच, त्याचबरोबर आपल्या जीवनातही सकारात्मक आणण्याचे काम करते. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाचे काही असे उपाय सांगितले आहेत ज्यामुळे आपण आपल्या जीवनाची दिशा व दशा दोन्ही बदलू शकतो. मात्र एक चिमटी मिठात एवढी क्षमता आहे की जी आपल्या रंकाचा राजा देखील बनवू शकते. मित्रांनो, आज आम्ही मिठासंबंधित काही महत्त्वपूर्ण उपायांविषयी तुम्हाला सांगणार आहे. प्राचीन युगापासून कितीतरी घरात प्रत्येक दिवशी पालन केले जाते, पण आपल्यामधील काही लोक अजूनही त्या गोष्टीपासून दूर आहेत. या सगळ्यांना या गोष्टीचे ज्योतिषशास्त्रामध्ये वर्णन केले आहे. तुम्ही पण मिठाचे हे उपाय जरूर ऐका. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाचे उपाय सांगितले आहेत, त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पहिली गोष्ट म्हणजे मीठ हे सकारात्मक ऊर्जेचे भांडार आहे. तसेच मिठामध्ये इतकी ताकद असते की ते आपल्या आजूबाजूच्या वातावरणात असलेल्या नकारात्मक ऊर्जेला ओढून घेते व आपल्यातील सकारात्मक ऊर्जा वातावरणात पसरवते. म्हणून मित्रांनो, घराच्या चारही कोपऱ्यात एका वाटीत खडे मीठ ठेवावे. लादी पुसण्याच्या माट्यात थोडे मीठ घालून जर लादी पुसली तर घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. घरात जर परत परत क्लेश होत असतील तर परिवारातील सदस्यांचे आपापसात छोट्या गोष्टींवर भांडणं होत असतील तर मिठाचा हा उपाय नक्की करून राहावा. घरातील नहाणशी म्हणजेच आंघोळीच्या घरामध्ये बाथरूममध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर त्याचा प्रभाव घरातील पूर्ण परिवारावर पडत असतो. त्यामुळे परिवारातील सदस्य एकामागे एक असे अचानक आजारी पडू लागतात. त्यामुळे त्याचबरोबर घरातील आर्थिक स्थिती पण प्रभावी होते प्रभावी होत नाही. मित्रांनो, वास्तुशास्त्रामध्ये याचा उपाय सांगितला आहे. म्हणून नहाणी घरात एका काचेच्या बाटलीत मीठ भरून ठेवा.
प्रत्येक आठवड्यात ते बदलत राहा. त्यामुळे वास्तुदोष दूर होतो व सकारात्मकता येते. आपली आर्थिक स्थिती मजबूत होते. तिसरी गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे घराचे मुख्यद्वार. हे आपल्या घरातील सगळ्यात जास्त संवेदनशील ठिकाण आहे. इथून आपल्या घरात नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करत असते. आपल्या घरात सगळ्यात पहिले प्रवेश करतो तो मुख्य दरवाजावर लाल कपड्यात खडा मीठ लटकवून ठेवा. मिठाच्या सकारात्मक युक्तीमुळे घरात येणारी संकटे दारातच थांबतील व नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. मित्रांनो, तुम्ही आपल्या घरातील वडीलधाऱ्या स्त्रियांना नजर उतरवताना किंवा दृष्टी काढताना पाहिली असेल, त्यामध्ये त्या मोहरीबरोबर मिठाचा वापर करतात. कारण मीठ दृष्टीदोष कर दूर करत असते, नकारात्मक बाहेर काढते. मुलांना जर नजर लागली असेल तर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये मीठ मिसळून स्नान करावं. पाचवी गोष्ट म्हणजे राहू व केतूच्या दुष्ट प्रभावाला दूर कायमचे करायचे असेल तर रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात मीठ टाकून त्यांनी हात धुवून झोपा. वाईट शक्ती रात्री सक्रिय होतात, स्वप्न पडतात, त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या परिवारात सतत वाद होत असतील, मानसिक तणाव होत असेल तर मिठाचा प्रयोग नक्की करा. पती पत्नीने आपल्या शयनकक्षात संध्या व मिठात पाण्यात घालून ते पाणी ठेवावे. निश्चित सकारात्मक परिणाम जाणवायला मिळेल. तुम्ही परिणाम जाणवायला मिळेल, खुशी आणू शकता. रात्री कोणत्याही बाहेरील व्यक्तीला मीठ देऊ नका. कोणत्या हातून मीठ घेऊ नका. थाळीत वाटून घालून द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.